तर साप्ताहिक राशी भविष्य या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. या व्हिडिओमध्ये मी मकर राशीला एकोणीस जानेवारी ते पंचवीस जानेवारी हा आठवडा कसा असेल, आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कसे असेल ते या व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेले आहे. साप्ताहिक राशीची गणना, भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत काय माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आणि काय करायचे नाही. सर्वप्रथम आपण मकर राशी म्हणजे नेमकं मकर राशी म्हटलं तर त्यामध्ये काय काय, मकर राशी काय असते ते आपण सर्वप्रथम बघूया. अर्थतत्वाची ही रास शनी या ग्रहाच्या अंमलाखाली असून चरतत्वाची कर्मस्थानाची द्योतक आहे. या राशीत शनीमुळे चिकाटी, सोशिकपणा व गंभीरपणा आहे. दशमस्थानाची या अर्थतत्वाच्या राशीत जीवनात काहीतरी मिळवण्याची धडपड आहे, हुकूमत गाजवण्याची इच्छा आहे, महत्वाकांक्षा आहे. शनीमुळे या राशीत उदासीनता लवकर येते, नैराश्य, वैताग, बारीक सारीक गोष्टींमुळे मनाला लावून घेणे, संशयीपणा, संकुचित वृत्ती, पुराण प्रियता हे दुर्गुण येतात. तामसी वृत्ती तसेच बऱ्याच वेळा अपमतलबी वृत्ती, हा अविश्वासूपणा, असंतुष्टता दिसते. दशमस्थानाच्या राशीत बराच काळ विचार करून शांतपणे चिकाटीने कार्य पार पाडण्याची कुवत आहे. दिसण्यात शनीची ही रास तितकीशी चांगली नाही. का काळी सावळी कमी उंचीची आहे. या राशीचा अंमल गुडघे, गुडघ्याची वाटी यावर आहे. सांधेदुखी, संधिवात या दृष्टीने अभ्यासावे लागते. ही रास पृथ्वीतत्वाची म्हणून समजण्यात येत असली तरी या राशीचा उत्तरार्ध जलतत्वाच्या चा समजण्यात येतो. या सप्ताहात तुमचा आत्मविश्वास आणि ऊर्जेचा स्तरात उत्तम वाढ होण्याचे योग बनतील. तथापि यावेळी तुमची ऊर्जा वाया न घालवता तुम्हाला त्या दिशेत प्रयत्न कार्य करण्याची आवश्यकता असेल जे बऱ्याच वेळपासून तुम्ही टाळत होते. या सप्ताहात तुम्हाला आपल्या आर्थिक पक्षाला मजबूत करण्यासाठी कोणी विश्वासपात्र लोकांची सल्ला घेऊ शकतात, कारण गरजेचे नाही की नेहमी तुमच्या योजना यशस्वी होतील, म्हणून तुम्हाला दुसऱ्यांचा अनुभव शिकून योग्य निर्णय घेण्याची आवश्यकता असेल. एकूणच पहिल्यास तुम्ही राशीतील जातकांसाठी हा सप्ताह सामान्यपेक्षा उत्तम राहील. तथापि यावेळी धन संबंधित गोष्टींमध्ये तुम्हाला लागोपाठ आपली बारीक नजर ठेवावी लागेल. आपली अस्वच्छंद जीवनशैली या आठवड्यात घरातील लोकांसोबत चांगली जाणार नाही. यामुळे कौटुंबिक वातावरणात तणाव निर्माण होईल. म्हणून आपल्या सवयींमध्ये आवश्यक बदल आणणे आणि आपल्या शारीरिक स्वच्छतेची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. हा सप्ताह कार्यक्षेत्रात कामामध्ये तुमच्या दक्षतेची परीक्षा घेणारा सिद्ध होईल, कारण तुमच्या चंद्र राशीच्या दुसऱ्या भावात शनी महाराज स्थित आहेत. अशात इच्छेनुसार परिणाम प्राप्त करण्यासाठी तुम्हाला आपल्या प्रयत्नांवर एकाग्रता कायम ठेवण्याची आवश्यकता असेल. म्हणून तुम्ही आपल्या मोठ्यांचा अनुभवाचा वापर करू शकता. तुमचे साप्ताहिक फलादेश शिक्षणात तुमच्यासाठी उत्तम दिसत आहे. यामुळे विद्यार्थ्यांना उत्तम फळ प्राप्त होईल. या काळात तुम्हाला आपल्या मेहनतीचे फळ मिळेल आणि स्पर्धा परीक्षेत यश प्राप्त करण्यात तुम्हाला अधिक सक्षम वाटेल. तसेच मी वार्षिक राशी भविष्याचा व्हिडिओ देखील मकर राशीकरिता एक वेगळा बनवलेला आहे. तर तेव्हा तुमचं वीसशे पंचवीस हे वर्ष कसे राहील ते त्यामध्ये मी कव्हर केलेले आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा, त्यातून तुम्हाला वर्षभराचे मार्गदर्शन मिळेल. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.